आम्ही कुणाच्या व्यक्तिद्वेषातनं बोलत नाही, आम्हाला कुणाची सुद्धा अडचण नाही, कारण आमच्या पाठीशी संविधान आहे, आमच्या पाठीशी फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचे तत्व आहे आणि आमच्या पाठीशी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची ऊर्जा आहे. अजून एक सांगतोय, 2 मिनिटं. आम्हाला माणसं काय म्हणायला लागले माहितीये का बाबांनो? ऐका, नीट ऐका बाबांनो, 2च मिनिटं घेतो आता शेवटची. मी सांगोला तालुक्यातला शेवटच्या एखाद्या दुष्काळी गावातला, माझ्या आई वडिलांनी पण ऊस तोडलाय, मी पण ऊस तोडलाय. सांगोल्यावरनं मी या आमच्या बळीराम तात्या खटक्यांच्या गावाला आंतरवली सराटीच्या वेशीवर गेलो उपोषणाला. आम्ही दोघं उपोषणाला बसलो, आम्ही वाघमारे साहेबांनी आम्ही तिथनं जात असताना आमच्यातली माणसं म्हणायला लागली, धस साहेब, माणसं आम्हाला काय म्हणायला लागली माहिती आहे का? आम्हाला म्हणायला लागली, अरे तिकडं चाललाय, सोशल मीडियावर नुसतं बोललं तर नाक घासायला लावते ती, मारामारी करते ती, घरावर हल्ला करते ती. नाभिक समाजाच्या एका मुलानं नुसतं म्हणलं आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, त्याच्या दुकानावर हल्ला केला. म्हणलं वाघाच्या गुहेत चाललाय तू, तुझ्या मागं कोण आहे? वाघ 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 म्हणून आम्हाला सांगायला लागले. ऐका ऐका ऐका, अरे मग मी गुहेकडे चाललो. आम्ही 2-3 पोरच होतो फक्त. आम्ही त्या गुहेकडे चाललो, गुहेकडे तिथं गेलो. आमच्या बळीराम तात्याला बरोबर घेतलं, चेपटे साहेबांना बरोबर घेतलं, आठवले साहेबांना बरोबर घेतलं, वाया साहेबांना बरोबर घेतलं, या सगळ्या मंडळींना बरोबर घेतलं. चला म्हणलं कुठं गुहा आहे बघू, कुठं आहे वाघ आहे बघू. आयला तुम्हाला खरं सांगतो, ऐका ऐका ऐका, तिथं गेलो, वाघाच्या गुहेत गेलो. अरे तिथं वाघ नाही निघाला, एक मांजर निघाला. अरे कुठलं खातंय, कोण खातंय? अजिबात घाबरायचं नाही. गावगाड्यातल्या लोकांना माझी विनंती आहे. येस, बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचे? ज्या घरामध्ये पोरं शिकतील, ज्या घरातली पोरं विचार करतील, ती पोरं गुरगुरल्या वाचून राहणार नाही. विचार विचार बाबांनो, काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. हा जरांगे म्हणायला लागला, मी सगळ्यांना पाडलं. एका बाजूला म्हणायचा ओबीसी आणि भाऊ भाऊ आहे, दुसऱ्या बाजूला मात्र पंकजाताईचा पराभव होण्यासाठी गावागावात फिरायला लागला. एका बाजूला म्हणतो धनगर समाज आणि मराठा बांधव भाऊ भाऊ आहे. आमची पोरं उपोषणाला बसली होती, तिथं गेला आणि म्हणला मराठा आणि धनगर भाऊ भाऊ, आणि महादेव जानकरचा पराभव झाला पाहिजे म्हणून परभणीत रात्रंदिवस फिरत होता. तो काय म्हणाला दलित बांधवांना, दलित आणि आम्ही भाऊ भाऊ. आणि आमच्या बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. आता काय म्हणला, मुस्लिम समाजाला म्हणून मी आरक्षण देतो. ऐका, मुस्लिम समाजाला मी आरक्षण देतो म्हणला. त्या मुस्लिम समाजाच्या जलीलला त्यांनी पराभूत केलं. मगाशी आमच्या आबांनी उल्लेख केला, खर तर मुद्दा रिपीट नाही व्हायला पाहिजे. शाहू महाराजाचा वंशज संभाजी राजा म्हणजे संभाजी राजा काय केलं त्याने? अरे पड पावसामध्ये त्या विशाळगडावरती जाऊन आमच्या मुस्लिम बांधवांच्या बाबतीमध्ये काय केलं सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. हे का बोलतोय तुमच्या समोर माहितीये का? कारण ह्यांचं राजकारण अडचणीत आलं की तुमच्या आमच्या भांडण लावायचे उद्योग ही माणसं करतात. खासदारकी अडचणीत आले की तुमच्या आमच्यात भांडण लावायचे. यांना दलित चालत नाही, यांना माळी चालत नाही, यांना धनगर चालत नाही, यांना वंजारी चालत नाही, यांना मुस्लिम चालत नाही, आणि आमदार आणि खासदार मात्र यांचं. बाबांनो, तुम्ही आम्ही सगळेजण लोक एकत्रित येऊया, तुमचं आमचं प्रतिनिधित्व कायद्याच्या सभागृहात घेऊन जाऊया, देशाच्या संसदेमध्ये पाठवूया. चला, पंकजाताईंचा पराभव झाला ना, वाईट वाटलं आम्हाला, पण हिमतीनं पुढे जायचं, ताकदीनं पुढे जायचं, युक्तीनं पुढे जायचं. महाराष्ट्र आमचा आहे, महाराष्ट्र 18 पगड जातींचा आहे, महाराष्ट्र शिवरायांच्या रयतेचा आहे, महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा, त्यांच्या जन्मभूमीचा महाराष्ट्र आहे. आणि कुणाला जर वाटत असेल ना आम्ही एवढा आहे ना आम्ही तेवढा आहे, काल परवा सराटे नावाचा एक स्वतःच म्हणतोय मी विचारवंत आहे. ते सराटे काय म्हणलं माहितीये का? सराटे म्हणलं वंजारीची संख्या 0.5% आहे, अर्धा. आणि त्याला आणि पुढे काय म्हणलं आहे का, वंजारीची संख्या 0.5% आहे आणि यांना 2% आरक्षण दिलंय मुंडेंनी, तेवढं काढून टाका त्यांचं सगळं.
अरे सराटे ये ना एकदा बीड जिल्ह्यात, ये ना एकदा नगर जिल्ह्यात. अरे सराटे ये ना नाशिक जिल्ह्यामध्ये. अरे विचारवंतानो, अरे मागासाचं डोहाळं लागलेल्या वतनदारानो, या ना ग्रामीण भागामध्ये ऊस तोडायला आमच्या बरोबर. पण याच्या पलीकडे जाऊन सांगतो, तुम्ही आम्ही सुद्धा काही विचार केला पाहिजे. माझ्या माता भगिनींना सांगणार, एक वेळ पोराचं शिक्षण थांबलं तर चालेल, पण पोरीला मात्र शाळेतनं बाहेर काढायचं नाही. शिक्षा द्या. ते क्रांतिसिंह नाना पाटील भगवान बाबाकडे गेले, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या क्रांतिसिंह नाना पाटलाने भगवान बाबाचं चरण धरलं. तुम्हाला मला विरोध होत नाही, फक्त गोपीनाथराव मुंडेंना विरोध नाही झाला, गोपीनाथराव मुंडेंना झाला आणि त्यांच्या लेकीला सुद्धा झाला. कारण काय, गावगाड्यामधली सगळी सत्ता यांना पाहिजे. गावगाड्यामधलं पंचायत राजमध्ये एखादा पंचायती मेंबर होतोय, जिल्हा परिषद मध्ये एखादा जिल्हा परिषदचा सदस्य होतोय, आमदार कोणाचे, खासदार कोणाचे, मंत्री कोण, कारखानदार कोण, डीसीसी बँकेचा चेअरमन कोण, उपजाऊ जमीन कुणाची, खासदार कोण, देशाच्या संसदेमध्ये निवडून कोण जात. या महाराष्ट्रामध्ये 48 खासदारापैकी 32 खासदार यांचे निवडून गेले. का हो तुमचा आमचा एखादा चालत नाही? नाही चालत तुमचा आमचा एखादा. आमची पंकजाताई स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची लेक, रक्तानं लेक असलेली, त्यांना सुद्धा पराभूत करण्याचं काम केलं. आणि हे काय म्हणतोय जरांगे, काय म्हणतोय, आम्ही आणि ओबीसी भाऊ भाऊ. अजून सांगतो, या नांदूर घाट सर्कल मधल्या धनगर बांधवांना सांगतो, तुमच्यामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न हा माणूस करतोय. ओबीसी मधलं 3.5% आरक्षण धनगर बांधव घेतात. तिकडे जरांगे म्हणतोय आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. ऐका ऐका, तिकडे शरदचंद्र पवार नावाचा जाणता राजा बारामतीला गेला, एक पिवळी दस्ती गळ्यामध्ये टाकली आणि काय म्हणले, आम्ही धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाला पाठिंबा देतो. आजपर्यंत कुठे गेला होता?
आजपर्यंत कुठे गेले होते पवार साहेब? गावगाड्यामध्ये धनगर, माळी, साळी, कोळी, तेली, अरे सगळी माणसं एकत्र यायला लागले. यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली. हे बघा, निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात. एखादा पराभव झाला म्हणून कुणी घाबरायचं नाही. आम्ही नांदूरघाट सर्कलला उपोषणाला बसलो. त्याच्या अगोदरची अशी परिस्थिती होती, ताईंचा पराभव झाला आणि 4 ते 5 माझ्या बांधवांनी आत्महत्या केल्या. शांत ऐकायचं, शांत. आम्ही उपोषणाला बसलो त्या दिवसापासून एकही आत्महत्या या माझ्या या बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये झाली नाही. कारण गावगाड्यामधल्या 18 पगड जातीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा होता. या सगळ्या तरण्या बांड पोरांच्या मनामध्ये जिगर निर्माण करायची होती. हा महाराष्ट्र या 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र या गावगाड्यामधल्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसांचा हा महाराष्ट्र आहे. तुमचे खासदार निवडून आले म्हणून तुमची 60% लोकसंख्या, कोणी सांगितलं तुम्हाला? मोजा एकदा मोजा. अरे त्या तेलंगणाच्या बाउंड्रीपासून निघालं तर त्या कोल्हापूरच्या सीमेवर गेलं, इकडे बेळगाव कडून निघालं आणि तिकडे मुंबई पर्यंत गेलं. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 60 ते 70% लोक या गावगाड्यामधली तुमची आमची लोक आहे. आपल्या ओबीसीच्या आरक्षणाविषयी ठाम भूमिका घेणारी माणसं पुढे आली पाहिजेत का नाही आले पाहिजेत? आले पाहिजेत का नाही आले पाहिजेत? एकच उदाहरण सांगतो, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचं उदाहरण सांगतो. कारण फुले शाहू आंबेडकरांनी इथं तुम्हाला समतेचा न्याय दिलाय. आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे का? आमचे जरांगे साहेब म्हणतात 20 एकरावर आम्ही 2 एकरावर आलो. काय म्हणतात? 20 एकरावर आम्ही 2 एकरावर आलो. गरीब झालो आम्ही, गरीब झालो. मग गरीब झाला म्हणून ऐका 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 ऐका, गरीब झाला म्हणून तुम्ही आमच्या बलुत्याचा एखादा व्यवसाय स्वीकारला का? आमच्या एखाद्या नाभिकाचं दुकान तुम्ही टाकलं का? आमच्या एखाद्या धोबी बांधवाचं दुकान तुम्ही टाकलं का? अरे तुमची इज्जत, तुम्ही पाटील, तुम्ही देशमुख, लगेच पुढे येतं तुमचं सगळं.
कारण सांगतो, या महाराष्ट्रामध्ये जन्मानं मागास असावं लागतं, जन्मानं. आम्ही घाबरत नाही, आम्ही गावगाड्यामध्ये एक होणार आहे, आमचं आरक्षण वाचवणार आहे, फुले शाहू आंबेडकरांचं संविधान वाचवणार आहे. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो, या नांदूर घाट सर्कल मधल्या सगळ्या लोकांना सांगतो, सुमन धस नावाचा एक आमचा तरुण कार्यकर्ता आहे. खूप जणांची मी नावं घेऊ शकतो. इथं झेडपी मेंबर आहेत, इथं पंचायती मेंबर आहेत, इथं गावगाड्यात चांगलं सामाजिक काम करणारी माणसं आहेत. पण सुमन धस तुमचं नाव यासाठी घेतलं, तुम्ही ओबीसीचं काम करताय म्हणून तुम्हाला धमकी दिली. त्यांना म्हणाव, यशवंतराव होळकराचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? सुभेदार मल्हारराव होळकरांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? त्याच स्वर्गीय गोपीनाथराव मुंड्यांनी या महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जावं आणि इथल्या राजाला, इथल्या सरदाराला, इथल्या वतनदाराच्या खांद्यावर हात ठेवावा आणि म्हणावं, मी तुला आमदार करणार आहे. मगाशी कोण म्हणजे, ठीक आहे, पुढे येतोय, पुढे येतोय. मगाशी कोणीतरी बीड जिल्ह्याच्या वतीनं घोषणा देत होत, बीड जिल्हा नाही, आता इथून पुढे घोषणा दुसरी द्यायची. संपूर्ण महाराष्ट्राचा किल्ला, कारण संपूर्ण महाराष्ट्रामधला माझा माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडसे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, माझ्या मुस्लिम समाजामधला बागबान, कुरेशी, कासार, माझा दलित बांधव, माझी आंबेडकरी जनता, माझा आदिवासी बांधव, या सगळ्या 18 पगड जातीची मोठ तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये बांधावी लागणार आहे. काय हो, नांदूर घाट सर्कलला आज आम्ही इथं आलोय, तुमचं स्वागत बघितलं तिकडून येत असताना, घोषणा बघितल्या, जेसीबी मधून फुलांची उधळण बघितली. आता काही लोक म्हणतील, बघा ओबीसीचे नेते जेसीबी मधून फुलं उधळून घेते. कारण तुम्ही आम्ही काही केलं की बघवत नाही. तुमच्या आमच्या पोरानं चांगले कापड घातले की बघवत नाही.
बेवड्याची टिप्पर समजतात बेवड्याची.
थांबा थांबा. नांदूर घाट सर्कल मधल्या सगळ्या तरुणांना माझं सांगणं आहे की तुम्हाला आम्हाला तुमची आमची वज्रमूठ उगारावी लागेल.
2 मिनिटं, 2 मिनिटं. या नांदूर घाटमध्ये मी जबाबदारीने बोलतोय. या माझ्या नांदूर घाटमध्ये माझ्या ओबीसी माता भगिनीच्या अंगावर ज्यांनी दगडफेक केली त्यांना माझं सांगणं आहे, अरे गावगाड्यामध्ये आम्ही 60% आहोत, 60%.
प्रत्युत्तर भेटणार इथून पुढे.
रयतेचा राजा, ध्यान देऊन ऐका, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य कुणी निर्माण केलं? शिवा काशी जीवा महाले, शिवा काशी जीवा महाले, तानाजी मालुसरे, धनोजी धनगर. कुणी केलं शिवाजी महाराजांचं राज्य उभं? बहिर्जी नाईक, मदारी मेहतर. आणि ही माणसं काय करत होते माहितीये का? हिरोजी इंदलकर, बघा आता नाव घेतलं. आणि ही माणसं काय करत होते माहितीये का? त्या निजामाकडे चाकरीला गेली होती, निजामाकडे चाकरीला. आणि काय म्हणतंय येडं, काय म्हणतंय? मग ते आमच्या नोंदी सापडलेत, ऐका, आमच्या नोंदी सापडलेत. काय म्हणतंय? आमच्या नोंदी सापडलेत,
निजामाची चाकरी करताना
आमच्या नोंदी सापडलेत म्हणतोय, नोंदी,
निजाम होती काय? निजाम
आमच्या नोंदी सापडलेत म्हणतोय, नोंदी. तिकडे कशाला गेला होता विचारा बरं यांना. तिकडे वतनदार म्हणून तुम्ही गेला, तिकडे सरदार म्हणून तुम्ही गेला, तलवार गाजवायला तिकडे गेला.
बेवडा होता.
तुमच्या नावावरती शेकडो एकराच्या जमिनी होत्या, तो सातबारा दाखवा ना. 4 गावं इनाम, 5 गावं इनाम,
दाड्या करा बरं, दाड्या.
50 गावं इनाम. अरे जागीरदार, वतनदार, दरकदार. आणि आम्हाला आमच्या मागासवर्गीयामधलं तुम्हाला आरक्षण पाहिजे. अरे आम्ही जन्मानं मागासवर्गीय आहोत. आमच्या मागच्या पिढ्यांनी यातना भोगलेत, आमच्या मागच्या पिढ्यांनी अपमान भोगलाय. संत भगवान बाबा आमच्या भगवानगडाचा, त्या शांत ऐकायचं, कुणीही घोषणा द्यायची नाही मध्ये. तुमच्या आमच्या मधला संत जन्माला आला, त्या संताला सुद्धा सोडलं नाही यांनी. भगवान बाबाच्या विरोधामध्ये काय कुटाळके केल्या सांगू का तुम्हाला? म्हणजे हे भगवान बाबा इंग्रजांचे खबरे आहेत, म्हणले खबरे. 1967 सालची गोष्ट आहे. माझ्या बीड जिल्ह्याचा खासदार क्रांती शिवनाना पाटील झाले होते. आणि आमचा बीड जिल्हा आमच्या कष्टकऱ्यांचा जिल्हा, या बीड जिल्ह्यानं सातारा जिल्ह्यातल्या क्रांती शिवनाना पाटलांना खासदार केलं. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही गोष्टी बोलू शकतो. अजून एक आम्हाला धारूरला सभा आहे. आम्हाला रात्रीच्या 3 वाजते, 3. आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही.
गावागावामधली लोक पुढे येत आहेत. अरे कोण आमदार, कोण खासदार, कोण खातं यांना? हे बघा, हे बघा, ज्या ज्या आमदारांना खासदारांना तुम्ही आम्ही निवडून दिलंय, या माणसाने ओबीसीच्या बाजूला कुठं पत्र दिलं का?
त्याला बोला येत
कुठल्या आमदार खासदारांना तुमच्या आंदोलनात सहभाग घेतला का? अरे भगवान गडावर आम्ही भगवान बाबाच्या दर्शनाला निघालो होतो, त्या मातोरी गावामध्ये आमच्या गाड्यावरती दगडफेक केली.
त्याच्यावर बी आम्ही करू.
ऐका ऐका, यांचे 56 मोर्चे निघाले, त्या मोर्चामध्ये तुम्ही आम्ही सहभागी झालो. झालो की नाही झालो? म्हणून अरे यांचे 56 मोर्चे निघाले. माझ्या आंबेडकरी जनतेला सांगणार आहे, त्या 56 मोर्चामध्ये अट्रॉसिटी कायदा रद्द करावा म्हणून कुणी मागणी केली? तुम्ही आम्ही ओबीसीनी केली? तुम्ही आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांनी केली का? अरे यांनी मारली, यांना अट्रॉसिटी कायदा चालत नाही, कारण यांना दलितावरती परत अन्याय करायचा आहे, त्यांच्या वतनाच्या जमिनी ढापायच्या आहे. गावगाड्यातल्या सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, जाती जातीची युती करू, राजकारणाची शेती करू, समाजकारणाची शेती करू. महात्मा फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुम्ही आमचा आदर सत्कार केला. खूप मंडळी आहेत इथं, संयोजक मंडळी आहेत. हे एवढं आंदोलन, ही एवढी सभा सक्सेस होतोय म्हणजे याच्या पाठीमागे खूप चेहरे आहेत. आम्ही फक्त निमित्त मात्र इथं येऊन उभं राहिलोय. याच्या मागे पुण्याई गोपीनाथराव मुंडे यांच्या संघर्षाची आहे. याच्या मागे तात्विक अधिष्ठान. ऐका, याच्या माग आम्हाला हे जे बोलण्याचं बळ भेटलंय ना, ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं बळ आहे, होळकरांच्या विचाराचं बळ आहे, भगवान बाबांच्या विचारांचं बळ आहे, संत सेवालालांच्या विचाराचं बळ आहे, तुमच्या आमच्या बहुजन दैवतांचं बळ आहे. म्हणून ही भाषा आम्ही तुमच्या समोर बोलतोय.